भंडारा जिल्ह्यातील दारू आणि जुगार व्यवसायावर पोलिसांनी धडक कारवाई केली असता पाच आरोपींच्या ताब्यातून नव्वद हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपींवर भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी भंडारा जिल्ह्यातील सर्व अवैध धंदे समूळ नष्ट करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर आदेशित करून ठेवले आहे. त्याच अनुषंगाने पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या सूचनेनुसार दिनांक सात जून रोजी सकाळी दहा ते रात्री नऊ वाजता दरम्यान पोलीस स्टेशन स्तरावर जुगार आणि दारू अड्ड्यांवर विविध ठिकाणी पोलिसांनी छापेमार कारवाई केली असता पाच आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत नव्वद हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर साकोली, जवाहरनगर, गोबरवाही आणि लाखनी या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक आठ जून रोजी सायंकाळी पाच वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.